हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवायचं आहे आवळ्याचं ज्यूस. आवळा आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी आहे. आवळ्याने आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. डोळ्यांसाठी किंवा केसांसाठी आवळा खूप गुणकारी आहे. तर आवळ्याचे आपण तुकडे करून घ्यायचे. ह्या तुकड्यांना आपण मिक्सरच्या भांड्यात घालायचे. आता ह्याच्यामध्ये आपण आलं घालायचे, चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि पाच ते सहा ल मिऱ्या घालायच्या. अर्धा लिंबाचा रस आपण ह्याच्यामध्ये पिळून घ्यायचा आहे. लिंबाचा रस पिळल्याने टेस्ट खूप छान येतो. थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालून झालं की ह्याला आपण आता मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर ह्याप्रमाणे आपण ह्याला मिक्सरमधनं फिरवून घेतलेलं आहे. तर आवळा क्रश करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे. पाणी घालून हे छान मिक्स करून घ्यायचं. तर ह्याप्रमाणे आवळ्याचं ज्यूस तयार होतं. आता ह्या ज्यूसला आपण एका भांड्यावर गाळणी ठेवायची आहे आणि गाळणीमध्ये थोडं थोडं करून हे ज्यूस आपण गाळून घ्यायचं. तर ह्याप्रमाणे मी गाळणीमध्ये हे ज्यूस टाकलं आहे आणि चमच्याने दाबून आपण आवळ्यामधून सगळं ज्यूस काढून घ्यायचं आहे. तर ह्याप्रमाणे आवळ्यामध्ये जेवढं ज्यूस आहे तेवढं ज्यूस मी चमच्यानी प्रेस करून करून काढून घेतलेलं आहे. आता हा फक्त कुच्चा राहिलेला आहे. आता ह्याला आपण एक साईडला ठेवून देऊ. तर ह्याप्रमाणे मी आवळ्याचं सगळं ज्यूस काढून घेतलेलं आहे. तर साधारण दोन ग्लास ज्यूस निघालेला आहे. हे ज्यूस आता आपण कसं प्यायचं, तर एका ग्लासामध्ये ज्यूस काढून घ्यायचं. ज्यूस ग्लासामध्ये काढल्यानंतर ह्या ज्यूसमध्ये आपल्याला एक चमचा भरून मध घालायचे. तर एक चमचा मध मी ह्या ज्यूसमध्ये घातलेला आहे. आता ह्या ज्यूसला मध टाकल्यानंतर मस्तपैकी हलवून घ्यायचे. आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारं ज्यूस आपलं तयार झालेलं आहे. तुम्हाला माझी ही आवळ्याच्या ज्यूसची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.